महागाई भत्त्याच्या संदर्भात वित्त विभागाचा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय नुकताच निर्गमित झालेला आहे. त्या पार्श्वभूमीवर आज आपण शालेय शिक्षण विभागाच्या संदर्भात तीन महत्त्वाची अशी पत्र जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महागाई भत्त्याच्या अनुषंगाने शालेय शिक्षण विभागाचे तीन महत्त्वपूर्ण असे पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सुरुवातीचं पहिलं पत्र आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं, दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं. हे पत्र माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे आणि माननीय आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठविण्यात आलेलं आहे. संदर्भ आहे वित्त विभाग दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे तीन शासन निर्णय. आता आपण जाणून घेऊया या पहिल्या पत्रात काय म्हटलं ते. उपरोक्त विषयाबाबत वित्त विभागाच्या संदर्भाधीन दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये सुधारित महागाई भत्त्यामध्ये सुधारणा व अनुज्ञेय महागाई भत्त्याची थकबाकी देण्याबाबत निर्देश देण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की उपरोक्त शासन निर्णयान्वये दिलेल्या निर्देशानुसार नियमानुसार आवश्यक ती कार्यवाही आपल्या स्तरावरून करण्यात यावी असं माननीय अवर सचिव महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलं आहे. त्यानंतरचं दुसरं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेऊया. ते पत्र आहे माननीय आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांचं दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस. हे पत्र माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे, माननीय शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय, माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय आणि माननीय संचालक अल्पसंख्याक व प्रौढ शिक्षण संचालनालय यांना पाठविण्यात आलेला आहे. या पत्राचा विषय आपण स्क्रीनवर पाहू शकता, संदर्भही दिसत आहे. पत्रामध्ये असं म्हटलं आहे की महोदय, उपरोक्त विषयी संदर्भ क्रमांक दोनच्या शासन पत्रामध्ये दिलेल्या सूचनेनुसार कार्यवाही करण्याबाबत आपल्या अधीनस्थ कार्यालयास कळविण्याबाबत आपणास विनंती करण्यात येत आहे असं माननीय शिक्षण उपसंचालक अंदाज व नियोजन यांनी या पत्राच्या माध्यमातून सन्माननीय अधिकाऱ्यांना कळविलेलं आहे. त्यानंतरचं महत्त्वाचं जे पत्र आहे ते तिसऱ्या क्रमांकाचं पत्र आहे. हे जे पत्र आहे ते शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक यांचं दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस आहे.
हे पत्र मुख्य लेखा व वित्त अधिकारी, माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक, माननीय शिक्षण अधिकारी प्राथमिक, माननीय शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर पश्चिम दक्षिण आणि माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक यांना पाठवण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून सुधारणा करण्याबाबत आणि दोन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पत्रात असं म्हटलं आहे की उपरोक्त संदर्भ पत्राची प्रत संलग्न संदर्भ पत्रामध्ये दिलेल्या सूचनानुसार कार्यवाही करण्यात यावी असं माननीय शिक्षण उपसंचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे ही जी प्रत आहे ती विभागीय शिक्षण उपसंचालक, जिल्हा कोषागार अधिकारी आणि श्री पवन जोशी महा I T यांना कार्यवाहीस्तव देऊन कळविण्यात येते की शासन निर्णयानुसार महागाई भत्ता अदा करण्यासाठी आवश्यक टॅब क्षेत्रीय कार्यालयास तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावा. महागाई भत्त्याच्या अनुषंगाने हे तीन अत्यंत महत्त्वाचे अशी पत्र आहे. हे तिन्ही पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.